शिखर बँक घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं अजित पवारांना दिलेल्या क्लीन चिटला आव्हान देत 7 सहकारी साखर कारखान्यांनी सत्र न्यायालयात निषेध याचिका दाखल केल्या आहेत. या याचिकांवर 25 जुलैला सुनावणी होणार आहे. जरंडेश्वर, जय अंबिका, जालना, पारनेर, कन्नड, प्रियदर्शनी, पद्मर्षी विखे पाटील या सहकारी साखर कारखान्यांनी कोर्टात धाव घेतली आहे.
शिखर बँक घोटाळा संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा आहे, हाच एक मोठा घोटाळा आहे. अशा प्रकारे हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे, खटले चालवायचे, त्या खटल्यासाठी लाखो रुपये खर्च करायचे सरकार, आणि त्या आरोपीला पक्ष बदलला की तो खटला बंद करायचा. लाखो कोट्यवधी रुपयाचा जो खर्च झाला खटला चालवताना, ते तुम्ही कोणाच्या खिशातून घेणार? देवेंद्र फडणवीसांच्या की नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या पगारातून कापणार?
ठीक आहे, आता कोणी गेलं असेल किंवा एखादी NGO वगैरे गेली असेल, शक्यता आहे. कोणीतरी गेलं असेल, कारखानदार गेले असतील किंवा NGO गेले असतील. आता कोर्टात गेल्यानंतर कोर्ट संपूर्ण बाजू सगळ्या सर्व पक्षाची ऐकून घेऊन योग्य तो निर्णय देईल तिथे.
Zee 24 taas.